सिटी न्यूजमध्ये पहिल्यांदा ज्या सिटीची बातमी आहे ती पुण्यातली, ज्या सिटीमध्ये कायमच पुतळ्यांवरून नवनवे वाद आणि चर्चा रंगत असतात. आता राम गणेश गडकरींच्या पुतळ्याच्या तोडफोडीची घटना जेव्हा ताजी आहे आणि त्यावरचं राजकारण, त्यावेळेस पुण्यातल्या महर्षी कर्वेंचा पुतळा कुठे गेला अशी एक चर्चा सगळीकडे शहरभरात सुरू झाली आहे. कारण कोथरूडमध्ये कर्वे रस्त्याच्या सुरुवातीला असलेला महर्षी कर्वेंचा पुतळा गेल्या पंधरा दिवसांपासून जागेवर नसल्याचं समोर आलंय आणि त्याबाबत प्रशासनाकडून आम्ही माहिती घेतली त्यावेळेस हा पुतळा सध्या डागडुजीसाठी काढून ठेवला असून त्याचं नूतनीकरण होणार असल्याची माहिती सुद्धा मिळालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर याबाबतच्या उलटसुलट चर्चा सुरू झाल्या होत्या आणि त्याच्यामुळेच कुजबूज सुरू झाली होती. त्यामुळे सत्य शोधण्याचा प्रयत्न आम्ही केला. त्यावेळेस या पुतळ्याचे डिजिटल आर्किटेक्ट तंत्रज्ञानाद्वारे नूतनीकरण होणार असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे पुणे महापालिकेकडून पंचावन्न लाखांच्या निधीची घोषणाही करण्यात आलेली आहे. नव्या पुतळ्याजवळ महर्षी कर्वेंचा जीवन प्रवास आणि त्यांच्या कार्याची माहिती दिली जाणार आहे. त्यामुळे आवाहन हे आहे की कुठल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवला जाऊ नये. दरम्यान महर्षी कर्वेंचा कर्वेंचा नवा पुतळा जो इथं उभारला जाईल त्याचं रूप कसं असणार आहे याबाबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधी मिकी गहींनी आर्किटेक्ट स्वप्नील गवांदे यांच्याशी.
स्वप्नील गवांदे आपल्या बरोबर, त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. कशा प्रकारे नवीन पुतळा या ठिकाणी असणार आहे अण्णांचा?
अच्छा, हा पुतळा आपण जो आता इथे करणार आहोत अ, त्या पुतळ्यासाठी आपण डिजिटल आर्किटेक्चर या पद्धतीने याची पूर्णपणे मेघडंबरी जी आहे ती आपण बनवलेली आहे. अ, याचं डिजिटल आर्किटेक्चरचा एक रेफरन्स द्यायचा म्हटलं तर आपलं सर्वात जवळचा रेफरन्स आहे अ, मुंबईचा छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट. तर ह्या ज्या अशा प्रकारच्या डिझाईन्स आहेत ह्या भारतात आजपर्यंत झालेल्या नाही आहेत. मग छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट नंतर जर कुठे त्या पद्धतीच्या प्रकारची डिझाईन जर कुठे होत असणार आहे तर ही आपल्या ह्या परिसरात अ, महर्षी अण्णा कर्वेंचे अ, जे कॅनोपी आपण बनवणार आहोत, हे जे सुशोभीकरण करणार आहोत त्याच्यात ती टेक्नॉलॉजी यूज करून आपण याचं सगळं डिझाईन केलेलं आहे.
तुम्ही म्हणताय डिजिटल, म्हणजे त्याच्यामध्ये एक्झॅक्टली काय असणार आहे? म्हणजे लोकांना आवडेल ऐकायला, म्हणजे काय असणार आहे नेमकी?
अच्छा, तर डिजिटल आर्किटेक्चर ही एक अशी पद्धत आहे ज्याच्यात कन्व्हेन्शनल आर्किटेक्चर डिझाईन जी आपण म्हणतो, जी केली जाते, जिच्यासाठी आपलं कागद आणि पेन्सिल पुरेशी असते, पण ह्या पद्धतीच्या डिझाईनमध्ये आम्हाला अ, पूर्णपणे प्रोग्रामिंग करावं लागतं आणि त्या पद्धतीने जे याचं कन्स्ट्रक्शन सुद्धा होणार आहे ते सुद्धा कन्व्हेन्शनल फॅब्रिकेशन प्रोसेस वापरून न होणार होणार नाहीये. तर त्यासाठी three D laser cutting, C N C cutting, three D milling ह्या प्रकारच्या ॲडव्हान्स फॅब्रिकेशन प्रोसेस जे आहेत, जे आतापर्यंत फक्त ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये यूज होतात, तर ते आपण पहिल्यांदाच आर्किटेक्चरमध्ये यूज करून हे सगळं बनवणार आहोत.
बरं, साधारण किती वेळ काळ लागणार आहे हे सगळं करायला? एक सुंदर अण्णांचा पुतळा लोकांना बघायची इच्छा आहे, खूप आतुरतेने वाट पाहतायत लोक, किती वेळ?
कुठल्याही प्रकारची सुंदर डिझाईन असेल तर ती अ, मटेरियलाइज व्हायला, ते पूर्ण व्हायला थोडा वेळ लागतो, कारण हे पेशन्सचं काम आहे. तर जवळपास आमचे आमचं टार्गेट आहे की हे तीन ते चार महिन्यात पूर्ण व्हावं, बिफोर मान्सून्स, पावसाळ्याच्या आधी आम्हाला ते पूर्ण करायचं आहे. ह्याच ठिकाणी होणार आहे. आता आम्ही पुढच्या एक दोन दिवसात इथे सगळं फेन्सिंग सुद्धा करून घेणार आहोत. म्हणजे हा एरिया पूर्ण कॉर्डन ऑफ झाला की मग इकडे आम्ही कन्स्ट्रक्शन सुरू करू. याचं दुसरं कन्स्ट्रक्शन आमचं चाकणला सुरू झालंय, जे बनवणार आहोत आम्ही ते सगळं जी, कारण इथे फक्त सिव्हिल वर्क आम्ही करणार आहोत, बाकी जे सगळं मेटल वर्क आहे, ही जी पूर्ण कॅनोपी आपण बनवतोय बाय the way ही पूर्ण मेटलमध्ये असणार आहे. त्यामुळे हे आपण एका ठिकाणी बनवून पूर्णच्या पूर्ण ते इथे नंतर आणणार आहोत. त्यामुळे लोकांना हे अचानक आलेलं दिसू शकतं कदाचित, ते असं रोज बघताना येणार, जेव्हा ते कंप्लीट होईल तेव्हा ते इथे आलेलं असेल.